नमस्कार, लिनाचे स्वयंपाकघरमध्ये मी लीना आपलं स्वागत करते. आज या स्वयंपाकघरात तुम्हाला केळाची पुरी कशी बनवायची ते पाहायला मिळणार आहे. चला तर मग आजच्या या छान अशा रेसिपीला सुरुवात करूयात. कढईमध्ये दोन चमचे तूप घालूया. तूप थोडं पकडीच्या साहाय्याने पसरून घेऊयात, म्हणजे कढईला मिश्रण चिटकणार नाही. दोन वाटी पिकलेल्या केळीचा गर घेतलेला आहे. पिकलेली केळी सोलून काटे चमच्याने स्मॅश करून घेतलेली आहेत. सहा पिकलेल्या केळीचा दोन वाटी गर होतो. गर घालूया. गॅसची आच कमी ठेवायची आहे. केळी पिकलेली असल्यामुळे तसेच दोन वाटी गर असल्यामुळे अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. साखर घालूया. गॅसची आच मध्यम करून मिश्रण शिजवून घेऊयात. साखर घातल्यावर मिश्रण पातळ होईल. मिश्रण खाली तळाला लागू नये म्हणून खालून वरपर्यंत व्यवस्थित हलवत राहायचं आहे. केळीचा गर उलाटण्याच्या साहाय्याने असा दाबून घ्यायचा आहे. सात ते आठ मिनिटे झाल्यानंतर केळीच्या मिश्रणामध्ये साखर विरघळलेली आहे. तसेच मिश्रण कडेने सुटायला लागले. मिश्रण कडेने सुटायला लागलं की ते शिजलं आहे असं समजायचं आहे. आता जास्त वेळ शिजवत बसायचं नाहीये. गॅस बंद करून हे मिश्रण एका परातीमध्ये काढून घ्यायचं आहे. परातीमध्ये काढून झाल्यानंतर उलाटण्याच्या साहाय्याने पसरून घेऊयात आणि थोडंसं गार करून घेऊयात. चार पाच मिनिटांनंतर मिश्रण आपलं थंड झालेलं आहे. याच्यामध्ये चार चमचे कच्चं तेल घालूया. कच्चं तेल घातल्यामुळे पुरी कडक न होता बराच वेळ मऊ आणि लुसलुशीत राहते. थोडंसं मीठ घालूया. उलाटण्याच्या साहाय्याने मिक्स करून घेऊयात. मीठ आणि तेल व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आता याच्यामध्ये आपण मावेल तेवढं गव्हाचं पीठ घालायचं आहे. गरम मिश्रणामध्ये पीठ घालायचं नाही, खूप लागेल आणि पुरी नंतर वातड होईल. थोडं थोडं पीठ घातल्यानंतर मिक्स करत जायचं आहे. दोन वाटी गर होता त्याच्या दुप्पट म्हणजे चार वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आपण ह्या पुरीसाठी फक्त गव्हाच्याच पिठाचा वापर केलेला आहे, तांदळाचं पीठ वगैरे काही वापरलेलं नाहीये. आता पीठ आपण हाताने मळून घेऊयात. हे बघा, पीठ आपल्याला जास्त घट्ट किंवा जास्त मऊ मळायचं नाहीये.
आता आपण याच्यावर झाकण ठेवून पीठ भिजण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूयात. पंधरा ते वीस मिनिटे झाल्यानंतर झाकण काढूया. तेलाचा हात घेऊन आता याचे लिंबाच्या आकारा एवढे गोळे बनवून घेऊयात. गोळा आपण दोन्ही हाताने परत मळून घ्यायचा आहे. पोळपाटावर तेलाचा हात लावून पसरून घ्यायचा आहे, म्हणजे पुरी आपली लाटताना पोळपाटाला चिटकणार नाही. तसेच लाटण्याला सुद्धा तेल लावून घ्यायचं आहे. गोळा पोळपाटावर ठेवून थोडासा पसरून घ्यायचा आहे. आता याची एकसारखी पुरी लाटून घेऊयात. हे बघा, लाटताना पुरी आपली चिटकत नाहीये. हो, पण ही गोड पुरी असल्यामुळे लाटली की लगेच आकसली जाते, म्हणून पुरी अगोदरच जास्त लाटून ठेवायच्या नाहीयेत. हे बघा, या पद्धतीने पुरी लाटून घ्यायची आहे. गॅसच्या मध्यम आचेवर तेल तापत ठेवायचं आहे. तेल चांगलं गरम झाले की गॅसची आच कमी करूया आणि त्याच्यामध्ये पुरी घालूया. पुरी घातल्यानंतर गॅसची आच मध्यम करायची आहे. तेलामध्ये टाकल्यावर लगेचच पलटायची गडबड करायची नाहीये. पुरी फुगली की मगच तिला उलटून घ्यायची आहे. बघा, आपण पुरी लाटली की लगेचच तेलामध्ये घातल्यावर छान फुगलेली आहे. आता ती पलटून घेऊया. दोन्ही बाजूने पुरी छान खरपूस रंग येईपर्यंत तळून घ्यायची आहे. तीन चार मिनिटांमध्ये पुरी आपली दोन्ही बाजूने छान खरपूस रंग येईपर्यंत तळून झालेली आहे. आता ही पुरी चाळणीमध्ये काढूया, म्हणजे जास्तीचं तेल खाली ठेवलेल्या भांड्यामध्ये नितळेल. याच पद्धतीने सर्व पुऱ्या आपल्या लाटून तळून घ्यायच्या आहेत, म्हणजे सगळ्या पुऱ्या आपल्या छान टम्म फुगतील. पुरी तुम्हाला मी तोडून दाखवते. हे बघा, तोडताना समजत आहे की किती छान मऊ झालेली आहे. पुरी फुगल्यामुळे आतून छान पोकळ झालेली आहे. या पुऱ्या केल्यानंतर दुसऱ्या दिवशी खायला छान वाटतात. या पुऱ्या पाच सात दिवस टिकतात, म्हणून प्रवासात नेण्यासाठी उत्तम पर्याय आहे. जर तुमचा सहलीला जाण्याचा बेत असेल आणि काय बनवावं असा प्रश्न पडत असेल तर ही पुरी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला जरूर आवडेल. मला आशा आहे आजच्या या रेसिपीची तुम्हाला थोडीफार मदत झाली असेल. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लिनाचे स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.